प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 23 जुलैच्या भागामध्ये नताशा मुक्ताला कॉल करते आणि मला तुमच्या मदतीची खूप गरज आहे, तुम्ही मला प्लीज मी ज्या पत्त्यावरती पाठवते त्या पत्त्यावरती येऊन भेटाल का? मुक्ता म्हणते पण माझ्या मदतीची तुला काय गरज? यावरती नताशा म्हणते प्लीज नाही म्हणू नका, प्लीज मला या पत्त्यावरती येऊन भेटा, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे, प्लीज प्लीज तुम्ही असं करू नका. यावरती मुक्ता म्हणते ठीक आहे, तू मला ॲड्रेस पाठव, त्या ॲड्रेसवरती मी तुला येऊन भेटते. मुक्ताला कळत नाही की या नताशाला माझ्याशी बोलायचंय तरी काय, आणि मग ती ॲड्रेस पाहते आणि त्या ॲड्रेसवरती नताशाला भेटायला निघते. तोपर्यंत इकडे नताशा फोन ठेवते. हर्ष म्हणतो आता मी एका दगडात दोन पक्षी मारलेले आहेत, बघ आता जो काही तमाशा होईल ना या तमाशामुळे माझं लग्न पण मोडणार आहे, पण माझं लग्न मोडणार पण ब्लेम कोणावरती येणार? मुक्तावरती. यावरती नताशा हसायला लागते आणि खरं सांगू का तर मला वाईट वाटतंय ते म्हणजे सावनीचं, या सगळ्यामध्ये सावनीचं लग्न मोडणार आहे. यावरती हर्ष म्हणतो फक्त सावनीचं एकटीचं थोडी लग्न मोडणार आहे, लग्न तर माझं पण मोडणार आहे, पण मी इतका खुश आहे ना कारण माझं लग्न मोडणार तर माझ्यावरती ब्लेम येणारच नाहीये, मला सावनीसोबत लग्नच करायचं नाहीये, पण आता वाईट मी नाही होणार आहे, लग्न मोडून वाईट होणार आहे ती मुक्ता. आता फक्त मी सांगितल्याप्रमाणे तुला ऍक्टिंग करायची आहे, मी तुझ्यावरती किती हॅरॅसमेंट करतो, मी तुला किती त्रास देतो आणि मी तुला किती हे करतो हे मुक्ताला पटवून द्यायचं. असं म्हणत हर्ष आता इतकी आगाऊगिरी करतो, तो नताशाला एका बाजूला ढकलतो आणि तिकडे असलेल्या टेबलाच्या एका कोपऱ्यावरती तिचं डोकं आपटतो. टेबलाच्या कोपऱ्यावरती डोकं आपटून डोक्यामधून रक्त यायला लागतं. नताशा म्हणते हे काय हर्ष, मी तर तुला मदत करत होते ना, मग तू हे काय वागतोयस माझ्यासोबत? हर्ष म्हणतो अगं ऍक्टिंग बेबी ऍक्टिंग, जर का मुक्ता इकडे येईल आणि तुझ्या डोक्याला लागलेलं बघेल ना त्यावेळेला मुक्ताला कळेल ना की तुला मी किती त्रास देतोय आणि तिचा तुझ्यावरती विश्वास बसेल, मग तू जे काही सांगतेस ते खरं सांगतेस हे तिला पटेल. यावरती आता इकडे नताशा म्हणते पण यासाठी तू मेकअप करू शकत होतो ना, आपण मेकअप करून हे सगळं करू शकत होतो, तू मला मारायची काय गरज होती, मेकअपने सगळं आपल्याला करता आलं असतं ना. यावरती हर्ष म्हणतो ती मुक्ता आहे मुक्ता, म्हणजे तिला ना मेकअप असा पकडेल ती, तुला लक्षात येतंय का? आणि ती डॉक्टर पण आहे. या सगळ्यामध्ये तिला जर का आपण मेकअप करून हे लागल्याचं केलं ना तिने लगेच पकडलं असतं आणि मग आपला पुढचा प्लॅन अयशस्वी झाला असता. त्यासाठी मला ओरिजिनली हे सगळं करावं लागलंय, समजून घे. आता हे पाहिल्यावरती तुझ्याबद्दल तिला खूप सिंपती वाटेल आणि मग तुझ्या जाळ्यात ती अडकेल, तुला आता मागे फिरायचं नाहीये. असं म्हणत तो आता आपल्या स्वार्थासाठी नताशाचं डोकं फोडायला पण कमी करत नाही. नताशा विचार करते किती कपटी माणूस आहे हा, प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी तो कुणालाही बळी देऊ शकतो. नताशाला आपण ह्याची मदत करतोय याचं थोडंसं रिग्रेटच वाटायला लागतं.
तोपर्यंत इकडे आता सावनी आणि मुक्ता ह्या दोघी जणी कॉरिडॉरमध्ये एकमेकीला धडकतात आणि सावनीच्या हातामधील एक्सपेन्सिव्ह गोष्टी खाली पडतात आणि त्यानंतर मुक्ता घाबरते. आता ही परत सावनी आगपाखड करणार, परत आपल्यावरती चिडणार, म्हणून आता मुक्ता म्हणते सॉरी सॉरी. यावरती सावनी म्हणते it's okay, म्हणजे आपण सगळ्या ह्या गोष्टी उचलू शकतो असं म्हणत सावनी त्या गोष्टी उचलायला लागते. यावरती मुक्ता म्हणते सिरियसली सावनी, म्हणजे मला वाटलं हे सगळं घेतल्यावरती तुम्ही चिडाल वगैरे. यावरती सावनी म्हणते नाही नाही, त्यात चिडण्यासारखं आहे काय, तू काय मुद्दाम थोडी हे केलेलं आहेस, तू मुद्दाम हे केलेलं नाहीयेस, तुझ्याकडून चुकून झालंय ना, मग का बरं मी तुझ्यावरती चिडू असं म्हणत मग मात्र आता इकडे सावनी मुक्ताला काहीतरी वेगळंच वागत असते, मुक्ताला थोडं विचित्रच वाटतं. मग आता मुक्ता सगळ्या गोष्टी तिच्या म्हणजे एक्सपेन्सिव्ह दागिने हे वगैरे सगळं गोळा करत असते. त्यावेळेला सावनी म्हणते खरं सांगू तर बाकी सगळे दागिने जागेवरती आहेत, पण या बॉक्समधली माझी अंगठी होती, इयरिंग होती आणि एक रिंग पण होती, ती कुठे गेली बघ. म्हणजे इयरिंग इथे आहेत पण रिंग मिळत नाहीये. मग आता मुक्ता इकडे तिकडे पाहते तर रिंग तिकडे असलेल्या एका ठिकाणी पडलेली असते. मग मुक्ता ती रिंग जाऊन आणते आणि सावनी ही बघा, हीच आहे का तुमची रिंग? सावनी म्हणते हो हीच माझी रिंग आहे असं म्हणत ती रिंग आता मुक्ता तिच्या ताब्यात देते आणि सगळे दागिने हातात घेऊन सावनी म्हणजे तुम्ही इतके एक्सपेन्सिव्ह दागिने अशा पद्धतीने घेऊन चालला आहात ना तर इकडे तिकडे गहाळ होतील. यावरती सावनी म्हणते नाही नाही, आता काही गहाळ वगैरे होणारच नाहीये. यावरती मुक्ता म्हणते बरं झालं तुमचा मूड चांगला आहे. सावनी म्हणते आता माझा मूड न एकदम चांगला असणार आहे, म्हणजे मी कुणावरतीही चिडणार नाहीये, कारण आता माझ्या आयुष्यामध्ये आनंदाचे क्षण येणार आहेत ना, त्यामुळे आता कुणावरतीही चिडचिड करायची नाही, कुणालाही काही बोलायचं नाही असं मी ठरवलंय. माझे आनंदाचे क्षण मी एन्जॉय करणार. आता हे पाहून जरासं मुक्ताला आश्चर्यच वाटतं, पण चला चांगलं आहे, सावनी सुधारली तरी असा विचार करत ती मनातल्या मनात खुश होते. आणि त्यानंतर इकडे लगेच सावनी म्हणते म्हणजे खरं तर मला तुझी माफी मागायची आहे, जर आत्तापर्यंत माझ्या वागण्यातून तुला मी हर्ट केलं असेल किंवा माझ्यामुळे तुला हर्ट झालं असेल तर तू मला माफ कर, झालं गेलं विसरून जा, आता मी माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करते, त्यामुळे माझ्याबद्दल तुझ्या मनात कोणताही तू किंतु ठेवू नकोस. यावरती मुक्ता म्हणते नाही नाही, माझ्या मनात तुमच्याविषयी कोणताही किंतु नाहीये आणि तुम्ही सुद्धा जर का मी तुम्हाला काही बोलले असेल किंवा काही तुम्हाला मी बोलले असेल तर खरंच तुम्ही माफ करा आणि सगळं मोठ्या मनाने विसरून जा. यावरती दोघी जणी हात मिळवणी करतात आणि आता आपल्यामधले सगळे राग रुसवे फुगवे विसरून जाऊन पुन्हा एकदा दोघी जणी एकत्र येतात आणि ह्याची पहल सावनी करते. मुक्ताला थोडंसं आश्चर्यच वाटतं. तोपर्यंत इकडे आता मिहीरची धावपळ चालू असते. मिहीर आता मोतीचूरचे लाडू, मोतीचूरचे लाडू हवेत आपल्याला बरं का. आणि त्यानंतर एका इव्हेंट मॅनेजरचा फोन येतो, त्याच्याशी बोलत असतो. खूप सगळं त्याचं स्ट्रगल होत असतं. सावनी आणि हर्षवर्धन यांच्या लग्नाची हे करताना मिहीरची दमछाक होत असते आणि त्याच्यामध्ये लकी त्याची मदत करत असतो. त्यावेळेला फोनवरती बोलता बोलता मोतीचूर लाडू इव्हेंट या सगळ्या गडबडीमध्ये असताना लकी त्याला व्यवस्थितपणे सगळं समजावून सांगत असतो. फोन ठेवल्यावरती मिहीर म्हणतो, thank you lucky, म्हणजे तू आहेस ना म्हणून सगळं शक्य होतंय, नाहीतर मला मदत करायला कोणीच नाहीये. यावरती आता सागर म्हणतो, हे बघ तू सारखं ते हर्ष आणि सावनी यांच्याच लग्नाबद्दल विचार करतोयस, तुझ्या लग्नाचं काय? जरा त्या लग्नातनं डोकं बाहेर काढ आणि स्वतःच्या लग्नावरती कॉन्सन्ट्रेट कर. यावरती इकडे आता मिहीर म्हणतो, काय सांगू तुला, या सावनीच्या लग्नामध्ये माझी ना खूपच दमछाक होते आहे. त्यावरती आता मात्र इकडे सागर म्हणतो, म्हणूनच तुझं ऑफिसकडे लक्ष नाहीये, काल तुला मी सबमिट करायला सांगितलेला प्रोजेक्ट अजून सबमिट नाही झालेला आहे. यावरती मिहीर म्हणतो, सॉरी सॉरी, म्हणजे खरंच माझ्या ही गोष्ट लक्षातच नाही आली की हा प्रोजेक्ट मला सबमिट करायचा होता, खरंच दादूस मला माफ कर, मी आत्ता सेंड करतो ना तुला. यावरती सागर म्हणतो, राहू दे, मी केलंय, तुझी धावपळ पाहिली मी, पण या धावपळीतून जरा बाहेर पड आणि आपल्या लग्नावरती पण कॉन्सन्ट्रेट कर, त्या सावनीला जरा सोडून दे. असं म्हणत आता सागर मिहीरला समजवत असताना तिकडे आता इंद्रा, स्वाती सगळे जण येतात आणि हो सागऱ्या बोलतोय ना ते बरोबर आहे, काय आपलं ते सावनी आणि हर्ष, सावनी आणि हर्ष, अरे तुझ्या आणि मिहिकाच्या लग्नाबद्दल जरा विचार करा की. स्वाती म्हणते, हो तर, आणि आम्ही सगळे तयार आहोत बरं का तुला जी लागेल ती मदत करायला. यावरती मिहीर म्हणतो, खरं सांगू का तर मी कोणतं तरी पुण्याचं काम केलं असेल म्हणून तुमच्यासारखी फॅमिली मला लाभली, खरंच तुमचे जितके आभार मानावे ना तितके आभार मानायला कमी आहेत. असं म्हणत मिहीर सगळ्यांचे आभार मानतो आणि माझ्या आणि मिहिकाच्या लग्नामध्ये मला टेन्शन नाहीये, तुम्ही सगळेजण मदत कराल हे मला माहिती आहे असं म्हणतो. सागर म्हणतो, ते ठीक आहे, झालं असेल बोलून तर जरा कामाचं बोलूया. असं म्हणत सागर लॅपटॉपवरती कामासाठी पुन्हा एकदा मिहीरला बोलायला लागतो. तोपर्यंत इकडे मुक्ता विचार करत असते, जाऊ की नको जाऊ मी नताशाला भेटायला, कारण नताशाने मला भेटायला बोलवलंय, पण काय माझ्याकडून तिला काय मदत हवी असेल असा विचार करत मुक्ता हो नाही करता करता नक्कीच तिला काहीतरी मदत हवी असेल किंवा हर्षवर्धनला काहीतरी बोलायचं असेल म्हणून ती फायनली नताशाने पाठवलेल्या पत्त्यावरती भेटायला येते. नताशाने पाठवलेल्या पत्त्यावरती भेटायला आल्यावरती नताशा म्हणते, मला तुला खरं सांगायचं आहे तर त्याला हे लग्न करायचंच नाहीये, सावनीसोबतचं लग्न त्याला मोडायचं आहे आणि त्यासाठी त्याने माझी मदत मागितलेली आहे. मुक्ता म्हणते, तुझी मदत म्हणजे काय? यावरती नताशा म्हणते, तुला माहित नाहीये, त्याच्या विरुद्धात माझ्याकडे पुरावे आहेत, ते पुरावे मी न सावनीला दाखवू नये म्हणून त्याने मला पण मारलं. यावरती मुक्ता म्हणते, पण तुला जर का सावनीची मदत करायची आहे तर तू त्या ठिकाणी पोच, सावनीला सत्य सांग, सावनीला सांग ना की तुझ्यासोबत हर्ष कसा वागतोय ते. यावरती नताशा म्हणते, तुम्हाला माहिती आहे ना की सावनी कुणावरती जास्त विश्वास ठेवते? त्या दिवशी सुद्धा तुम्ही मला आणि हर्षला रंगे हात पकडलं तेव्हा पण तुम्ही सावनीला सांगण्याचा प्रयत्न केला होतात ना की हर्ष फसवतोय म्हणून तुला. पण त्यावेळेला हर्षने काय केलं, हर्षने मी इव्हेंट मॅनेजर आहे असं सांगून सावनीला कसं गुंडाळलं, तसंच तो नेहमी करणार आणि तसंच करून तो माझ्याबद्दल सावनीला पुन्हा खोटं सांगणार, सावनी माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही आणि मी सावनीला सांगायला गेले म्हणून हर्ष मला पुन्हा हॅरॅसमेंट करणार. मुक्ता म्हणते, मग तू मला काय इथे बोलवलं आहेस? तुला स्वतःहून जर का सावनीची मदत करायची नाहीये तर माझ्याकडून तुझी काय अपेक्षा आहे? यावरती मग मात्र नताशा म्हणते, मला असं वाटतंय की तुम्ही सावनीला जाऊन खरं खरं सांगावं, तुम्ही सावनीला जाऊन सत्य सांगावं. यावरती मुक्ता विचार करते, नाही नाही, आता ह्या प्रकरणामध्ये मी अडकले ना तर आता घरचे सगळे चिडतील, म्हणजे या सगळ्यामध्ये मी पुन्हा एकदा हर्ष आणि सावनी यांच्यामध्ये पडले तर पुन्हा एकदा केओस निर्माण होईल. त्यामुळे मुक्ता म्हणते, नाही, या प्रकरणामध्ये मी तुझी बिलकुल मदत करू शकत नाही असं म्हणत मुक्ता हात वरती करते. नताशा विचार करते, अरे बापरे, जर का ह्या मुक्ताने माझी मदत केली नाही तर हर्षचा प्लॅन फ्लॉप होईल आणि हर्षचा प्लॅन फ्लॉप झाला तर हर्ष मला काही सोडणार नाहीये. त्यामुळे नताशा म्हणते, असं करू नका, म्हणजे सावनी आणि आदित्य या दोघांसाठी तरी तुम्ही माझी मदत करा ना. मुक्ता म्हणते, नाही नाही, मुळातच माझ्या आयुष्यात इतके प्रॉब्लेम आहेत ना की या सगळ्यामध्ये पडून मी तुझी मदत करू शकत नाहीये. यावरती नताशा म्हणते, प्लीज प्लीज असं करू नका. मुक्ता म्हणते, सॉरी, मी नाही मदत करू शकत असं म्हणत मुक्ता तिकडून जायला निघते. इकडे आता नताशा तिला रिक्वेस्टच करत बसते की प्लीज प्लीज, नाहीतर हर्षचा प्लॅन फ्लॉप होणार असतो. तोपर्यंत इकडे आता एक डाव खेळून झालेला हर्ष दुसरा डाव खेळायला लागतो आणि तो सावनीला कॉल करतो. हर्षला माहिती असतं की हे लग्न आपण मोडणार आहोत, मग लग्न मोडल्यावरती आपण दिलेल्या एक्सपेन्सिव्ह गोष्टी, आपण केलेलं कॉन्ट्रॅक्ट हे सगळं सावनीकडे न राहता ते आता आपल्याकडे आलं पाहिजे, यासाठी हर्ष दुसरा डाव करतो. हर्ष आता सावनीला कॉल करतो. सावनीला कॉल करून तो आता सांगतो, सावनी झाली का सगळी पॅकिंग? सावनी म्हणते, हो हो, मी खूप एक्सायटेड आहे, पॅकिंग वगैरे सगळं सगळं मी केलेलं आहे. यावरती हर्ष म्हणतो की तुला एक गोष्ट सांगू का, म्हणजे आपण इकडून डायरेक्ट जाणार आहोत ते हनुमान स्वीटवरती म्हणजे रिसॉर्टवरती, त्यामुळे तुझं सगळी बॅग वगैरे आहेत ना त्या पॅक कर आणि त्या आधीच पाठवून दे ना. सावनी म्हणते, आधीच का पाठवू, जेव्हा लग्न होईल तेव्हा मी येईन ना घेऊन. हर्ष म्हणतो, नाही नाही, तुला कळत नाहीये, खूप साऱ्या बॅग असतील की नाही तुझ्या, मग तुझे एक्सपेन्सिव्ह गिफ्ट आणि हे सगळं असेल ना ते कुठे गहाळ व्हायला नको, मी दिलेले एक्सपेन्सिव्ह दागिने सगळे तू घालणार नाहीयेस ना, ते सगळे बॅगमध्ये भर, तुझे आणि आदित्यचे नको असलेले कपडे बॅगमध्ये भर, लग्नापुरतंच सामान तुझ्याकडे ठेव आणि बाकी सगळं बॅग पॅक कर आणि तू आपल्या घरी पाठवून दे. म्हणजे कसं होईल, रिसॉर्टवरून जेव्हा आपण हनीमूनवरून घरी येऊ तेव्हा मोजकंच सामान घेऊन घरी येऊ. काय पटतंय का तुला? यावरती आता सावनी म्हणते, हर्ष अरे हे मला कसं नाही सुचलं, म्हणजे तू किती ग्रेट आहेस हर्ष, माझ्या डोक्यातच ही कल्पना नाही आली. यावरती हर्ष म्हणतो, म्हणूनच तू सावनी आहेस आणि म्हणूनच मी हर्ष आहे ना, मला ह्या सगळ्या गोष्टीचा लक्ष ठेवायला लागतं, तुला काय हवे काय नको बारीक सारीक सगळ्या गोष्टी मलाच लक्ष ठेवायला लागतात. तू काम कर, एक काम कर, आपलं ते कॉन्ट्रॅक्ट केलंय बघ, म्हणजे आदित्यला आपण नॉमिनी आणि तुझ्यावरती 50% प्रॉपर्टी ते पण ठेव, कारण या सगळ्यामध्ये ते कुठे गहाळ झालं तर ते गहाळ व्हायला नको, म्हणून तू ते पण बॅगमध्ये टाकून ठेव आणि ते सुद्धा पाठवून दे. सावनी म्हणते, हो हो हर्ष तू काहीच काळजी करू नकोस, सगळं सामान मी तिकडे पाठवून देते. बरोबर हर्षने सावनीला आपल्या गोल गोल बोलण्यामध्ये घुमवून तिला बरोबर अडकवलेलं असतं. मग मात्र आता इकडे सावनी फोन ठेवते, सगळं सामान पॅक करून हर्षला पाठवायला निघते, पण हर्षला माहित नसतं या सगळ्यामध्ये हुशार मुक्ता हर्षचा हा डाव उधळून लावणार असते. मग मात्र आता हर्ष विचार करतो, चला अर्ध काम झालंय, अर्ध आत्ता झालंय आणि उरलेलं थोडंसं जे काम आहे ना ते मुक्ता माझं काम अचूक करणार आहे, असा विचार करत हर्ष स्वतःवरतीच खूप खुश होत असतो. तोपर्यंत इकडे आदित्य जाणार म्हणून सईने छानपैकी ग्रीटिंग बनवलेलं असतं आणि आदी दादा तू गेल्यावरती मी तुला खूप मिस करेन असं ती बोलत असते आणि हे तुझ्यासाठी मी गिफ्ट बनवलंय असं म्हणत ती आता आदित्यला ग्रीटिंग देते. सगळ्याच फॅमिलीने आदित्यसाठी काही ना काही काही ना काही गिफ्ट आणलेले असतात. सगळ्यात पहिली सई देते आणि सईचं ग्रीटिंग उघड बघितल्यावरती आदित्यच्या डोळ्यात पाणी येतं, कारण त्या ग्रीटिंगमध्ये सईने छानपैकी हॅप्पी फॅमिली आदित्य, सई आणि आई बाबा असं बनवलेलं असतं. त्यावरती सई म्हणते, काय झालं आदी दादा, तुला गिफ्ट आवडलं नाही का? आदी म्हणतो, नाही सई, हे खूप छान आहे, पण हे सगळे कोण आहेत? यावरती सई सांगते, हे बघ, हे सागर पप्पा, ही मुक्ताई, ही मी आणि ही तू, हा आपली ही फॅमिली आहे ना, हॅप्पी फॅमिली असं म्हणत ती आदित्यला फॅमिली दाखवत असते. त्यावरती इंद्रा म्हणते, हे बघ, मी तुझ्यासाठी छानपैकी खाऊ बनवलाय. त्यानंतर एक एक करत म्हणजे आता इकडे सगळेच जण कोमल, स्वाती, लक्की एक एक करत आदित्यच्या आवडीचे सगळे गिफ्ट देतात. आदित्य म्हणतो, मला इतकं भरून आलंय ना, तुम्ही सगळ्यांनी माझ्या आवडीचे गिफ्ट दिलेत, खरंच खरंच खूप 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 thank you. मी तिकडे गेलो ना की तुम्हाला सगळ्यांना खूप मिस करेन. यावरती इकडे इंद्रा सांगते, आम्ही पण तुला खूप मिस करू, आम्हाला तुझी खूप आठवण येईल, तिकडे गेल्यावरती तू आम्हाला विसरणार नाहीस ना? तुला तिकडे गेल्यावरती कधीही मावरा खाऊसा वाटला, कधी कोणतीही मच्छी वाटली, तडक ड्रायव्हरला सांगायचं आणि गाडी काढायची, तडक माझ्याकडे मच्छी खायला यायचं, कोणताही पुढचा मागचा विचार नाही करायचा.
येशील ना? नाही ना तू मला विसरणार? असं म्हणत भाऊक झालेली इंद्रा आपल्या नातवाशी बोलत असते. तोपर्यंत मुक्ता येते. मुक्ता म्हणते, कसा विसरेल तो? त्याला सुद्धा तुमच्या सगळ्यांची आठवण येणार आहे ना? काय आधी तू सुद्धा तुला आठवण आली की इकडे भेटायला येशील ना? असं म्हणत मुक्ता आदित्यला बोलत असते. तोपर्यंत इकडे सई म्हणते, आदी दादा खरंच मी तुला खूप खूप मिस करेन, तू मला नक्की भेटायला ये. असं म्हणत सगळी कोळी फॅमिली भाऊक झालेली असते. सगळेजण आदित्यचा निरोप घेत असतात. तोपर्यंत सावनी येते आणि काय चाललंय यावरती मुक्ता सांगत असते, आदी बाळा आत्ता तर निमित्तच आहे, आपल्या मिहीर मामाचं तुझ्या लग्न आहे की नाही, तर मिहीर मामाच्या लग्नाला तुला यायलाच पाहिजे. सावनी म्हणते, काय मिहीरच्या लग्नाचा विषय चाललाय का? एक मिनिट, आधी माझं लग्न पार पडू दे, मग मिहीरचं लग्न बघा मी असं धूम धडाक्यात पार पाडेन ना. आणि मुक्ता तुझी मला मदत लागेल, म्हणजे मिहिकाला काय आवडतं, मिहिकाला काय आवडत नाही, मिहिकाच्या आवडीनिवडी तू बहीण असल्यामुळे तुला चांगल्या माहिती असतील ना, त्यामुळे मला तुझी गरज लागेल आणि आता या सगळ्यामध्ये तू मदत करशील ना? यावरती मुक्ता म्हणते, का नाही सावनी, मी तुम्हाला मदत करायला नेहमीच तयार आहे. इनफॅक्ट मी तुमची आत्तासुद्धा मदत करू शकते. तुम्हाला जर का बॅग पॅकिंगमध्ये किंवा दुसऱ्या कोणत्या गोष्टीमध्ये माझी मदत हवी असेल ना तर ती पण सांगा. इकडे इंद्रा आणि स्वातीची तोंड वाकडी होतात. ह्या मुक्ताचं करायचं तरी काय, ही सावनी कारस्थानं करते आणि तुला हिला मदत करायची आहे. त्यावरती सावनी म्हणते, नाही नाही, पॅकिंग बिकिंगला मला काही मदत नको आहे, मी ऑलरेडी पॅकिंग करून हर्षकडे सगळं सामान पाठवलंय. मुक्ता म्हणते, काय हर्षकडे सामान पाठवलं आणि ते का? यावरती सावनी म्हणते, म्हणजे रिसॉर्ट म्हणून डायरेक्ट मी घरी जाणार ना लग्न करून, मग मग सगळं सामान पाठवायलाच पाहिजे ना. मुक्ता विचार करते, म्हणजे हर्षला तर लग्नच करायचं नाहीये आणि बरोबर डाव साधत त्याने सगळं सामान हिच्याकडून मागवून घेतलं. सिरियसली, आणि मूर्ख सावनीने सामान दिलं. मुक्ताला जबरदस्त धक्काच बसतो. हर्षचा घाणेरडा प्लॅन तिला माहिती असतो, त्यामुळे आता ती विचार करते, म्हणजे यांनी सगळं सगळं पाठवून दिलं. यावरती सावनी म्हणते, अगं आपण ते पेपर साईन केले होते ते बघ प्रॉपर्टीचे, ते पण पाठवून दिले. मुक्ता डोक्याला हातच मारते. सावनीने बरोबर अडकलेली असते. तोपर्यंत हर्ष फोन करून मिहिकाला आपलं हनीमून स्वीट डेकोरेट करायला पाठवतो. मग वेटर येऊन तिला कॉफी देतो. कॉफी हर्ष सरांनी पाठवले सांगतो. आता इकडे मिहिका ती कॉफी घेते. तोपर्यंत आता सावनी लग्नाची तयारी करत असताना मुक्ता आणि सागर येतात. नको त्या अवस्थेमध्ये ह्या दोघांना पाहतात. मुक्ताला धक्का बसतो आणि मुक्ता हे लग्न आता मोडणार असते. मुक्ता लग्न मोडल्यावरती काय तमाशा होणार येणाऱ्या भागातच कळणार आहे.